भाजप महाआघाडीचे उमेदवार कुमार आयलानी यांनी निवडणूक प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. याच क्रमाने आज त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून उल्हासनगर स्टेशन संकुलातील व्यापाऱ्यांशी संपर्क साधून त्यांना आशीर्वाद देण्याचे आवाहन केले. त्यांना व्यापारी वर्ग पूर्ण पाठिंबा देतील असे सांगण्यात आले. व्यापाऱ्यांनी सांगितले की भाजप सरकारच्या काळातच व्यापाऱ्यांना सुरक्षित वाटते, त्यामुळे आम्ही सर्व व्यापारी तुम्हाला पूर्ण पाठिंबा देत आहोत. सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करत कुमार आयलानी यांनी आपुलकी जपण्याचे आवाहन केले. कुमार आयलानी यांचेही सर्व व्यावसायिकांनी स्वागत केले. आमदार कुमार आयलानी यांनी नेहमीच व्यापारी वर्गाला पाठबळ देण्याचे काम केले असे व्यापाऱ्यांना माहीत आहे. तसेच व्यवसाय व व्यापाऱ्यांचे संरक्षण करून त्यांचा अधिक विकास करण्याचे आश्वासनही त्यांनी दिले. उल्हासनगर शहराने व्यवसायामुळे जागतिक स्तरावर आपली ओळख कायम ठेवली असून ती अधिक प्रभावी करण्यासाठी मी सदैव तत्पर राहीन असे वचन कुमार आयलानी यांनी यावेळी दिले. या प्रचारसभेत त्यांच्यासोबत साई पक्षाचे प्रमुख जीवन इदनानी, भाजपचे ज्येष्ठ लाल पंजाबी रागू राजू जग्यासी, रवी जग्यासी अनेक मान्यवर उपस्थित होते.